जनावरांची कार्यक्षमता टिकवून ठेवण्यासाठी त्यांना वर्षभर हिरवा चारा द्यावा लागतो. पण हिरवा चारा हा वर्षभर मिळेलच असं नाही. त्यामुळे जेव्हा हिरवा चारा जास्त प्रमाणात उपलब्ध असतो तेव्हा त्यापासून मुरघास बनवून ठेवला तर टंचाई काळात जनावरांची हिरव्या चाऱ्याची गरज पूर्ण करता येते. पण हा मुरघास योग्य प्रकारे केलेला असावा. मुरघास बनवताना योग्य चारा पिकाची निवड करणं गरजेचं आहे. पावसाळा आणि त्यानंतरच्या काही महिन्यांमध्ये मुबलक प्रमाणात चारा उपलब्ध असतो. या काळात आजूबाजूचा परिसर, शेताचे बांध, पडीक जमिनीही बऱ्यापैकी गवतांनी व्यापलेल्या असतात. पण हा काळ संपताच दूध उत्पादकांसमोर पौष्टिक हिरव्या चाऱ्याची समस्या निर्माण होते. त्यामुळेच हिरवा चारा उपलब्ध असतानाच उत्तम प्रकारे मुरघास तयार करून त्याची साठवण केल्यास वर्षभराची काळजी मिळू शकते. त्यामुळे खर्चात मोठी बचतही साधते. मुरघास खाऊ घातल्यानं जनावरांना आपण फक्त हिरवा चाराच देत नाही तर त्यातील पोषण मूल्यांचं जतन करून उलट काहीसं वाढवूनच देत असतो. जर तुमच्याकडे जास्तीच्या हिरव्या चाऱ्याचं उत्पादन होत असेल तर अशा चाऱ्याचा मुरघास बनवून ठेवा, कारण हा मुरघास टंचाईच्या काळात उपयोगात येणार आहे. मुरघास बनवायचा असेल तर जास्त अन्न घटक मुरघासामार्फत जनावरांना मिळण्यासाठी योग्य चाऱ्याची निवड आवश्यक आहे. मुरघास बनवण्यासाठी शक्यतो एकदल पिकाची निवड करावी, कारण त्यामध्ये कर्बोदकं आणि साखरेचं प्रमाण जास्त असतं. मुरघास बनवण्यासाठी मका, ज्वारी, बाजरी आणि काही गवती चारा पिके वापरली जातात. यामध्ये जगभरात मका या पिकाचा सर्वाधिक वापर होतो. मक्याचा मुरघास अतिशय चांगला होत असल्याचा अनुभव आहे. मुरघासासाठी चिकातील मका आणि फुलोऱ्यातील ज्वारीचा वापर हमखास करतात. त्याबरोबरच ल्युसर्न सारखे पीकही एकत्र करून मुरघास बनवता येतो. पिकामध्ये सर्वाधिक अन्न घटक असणारी, पचनीयता असलेली आणि त्याचवेळी जास्त उत्पादन असणारी वेळ निवडून कापणी करावी. प्रत्येक चाऱ्यामध्ये कापणीची विशिष्ट वेळ असते. उदाहरण द्यायचं झालं तर मक्याचं कणीस मधोमध मोडलं तर त्यामध्ये पांढरी दुधाची रेषा दिसते. अशा प्रकारे मुरघास बनवण्यासाठी योग्य चारा पिकाची निवड करून योग्य वेळी कापणी केली तर जनावरांसाठी चांगला मुरघास उपलब्ध होतो.